नमस्कार मित्रमंडळी, मी अभिनेता मकरंद पाध्ये. आर के प्रोडक्शन्सच्या यूट्यूब चॅनलवरती आर के प्रोडक्शनची एक नवीन वेबसिरीज येत्या वीस तारखेपासून, वीस जुलैपासून प्रदर्शित होते, जिचं नाव आहे मुक्काम पोस्ट अडचणवाडी. अतिशय धमाल कॉमेडी ही वेबसिरीज आहे. आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला ते हसवणार आहे. अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर जगभर दिसणार कधी. मी बघणार आहे, तुम्ही देखील बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, त्याला लाईक्स द्या, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या वेबसिरीजमध्ये सायली कुलकर्णी, रियाज मुल्ला, किरण कांबळे अशी अनेक जण म्हणजे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार असे अनेक दिग्गज लोक याच्यामध्ये आहेत. त्यामुळे वेबसिरीज बघायला विसरू नका. आर के प्रोडक्शन्सची वेबसिरीज आहे यूट्यूब चॅनलवरती मुक्काम पोस्ट अडचणवाडी, नक्की बघा.
नमस्कार, मी संजय मोहिते. आर के प्रोडक्शन या प्रोडक्शनकडून मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही एक वेबसिरीज आपल्या भेटीला येते येत्या वीस तारखेपासून. तर आवर्जून सगळ्यांनी तुम्ही ती पहा, मीही पाहतोय. आणि या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि त्याचबरोबर आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण माझी मैत्रीण अ, सायली कुलकर्णी, त्याचबरोबर रियाज मुल्ला आणि किरण अ, कांबळे ही मंडळी यामध्ये आहेत आणि खूप धमाल आहे. अ, भरपूर हसायला मिळेल आणि चांगला विषय आहे, तर आवर्जून पहा मुक्काम पोस्ट अडचणवाडी.
नमस्कार, मी स्वप्नील राजशेखर. आर के प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही नवी कोरी धमाल वेब सिरीज आर के प्रोडक्शनच्या युट्यूब वरती येत्या वीस तारखेला प्रदर्शित होते. ही वेब सिरीज तुम्हाला खूप मजा आणून देणार आहे, धमाल येणार आहे तुम्हाला. तर आर के प्रोडक्शनच्या युट्यूब चॅनलला भेट द्या आणि मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही वेब सिरीज बघा. जर आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक. मित्रांनो, आर के प्रोडक्शन्स निर्मित मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही धमाल वेबसिरीज आपल्या आर के प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलवर येते वीस तारखेला येत आहे. अवघ्या महाराष्ट्राला पोट धरून हसायला लावणारी ही वेबसिरीज आपण नक्की बघा आणि आर के प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझ्याकडून सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी मंजुषा खेत्री. आजपर्यंत तुम्ही मला बऱ्याच सिरियलच्या माध्यमातून पाहिलं असेल. लागिरे झालं जीमध्ये नीलम काकी, पाहिले न मी तुला, मुलगी झाली हो, आभाळाची माया अशा अनेक सिरियलच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला येतच राहिली आहे. आता आर के प्रोडक्शन एक नवीन वेबसिरीज सुरू करते, मुक्काम पोस्ट अडचणवाडी. तर ही वेबसिरीज तुम्हाला आर के प्रोडक्शन यांच्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. तर ही धमाल वेबसिरीज मी तर बघणारच आहे, पण तुम्ही पण नक्की बघा. चॅनलला कमेंट, लाईक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. तर ही वेबसिरीज मुक्काम पोस्ट अडचणवाडी मी पाहणारच आहे, तुम्ही पण नक्की बघा. Thank you.